गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेले ओबीसी आरक्षण बचाव उपोषण अखेर लक्ष्मण हाके यांनी संपवलं आहे. ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही, तसेच ओबीसी आरक्षणासंबंधी लक्ष्मण हाके यांच्या मागणीवर राज्य सरकार सकारात्मक असल्याचं आश्वासन मिळाल्यानंतर त्यांनी हे आंदोलन मागे घेतलं आहे. छगन भुजबळांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या मंत्र्यांचे एक शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी या शिष्टमंडळाने आरक्षणावर राज्य सरकारची काय भूमिका आहे याची माहिती हाके यांना दिली. त्याचवेळी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपले उपोषण मागे घ्यावं अशी विनंती या शिष्टमंडळाकडून करण्यात आली. सरकारचे शिष्टमंडळ आज ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्या भेटीला पोहोचले. या शिष्टमंडळात 5 मंत्र्यांसह 12 जणांचा समावेश आहे. यावेळी मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असे आश्वासन सरकारने दिले. मराठा समाजाला चुकीच्या पद्धतीने दिलेल्या कुणबी प्रमाणपत्रांचा शोध घेऊन ते रद्द करा अशी मागणी करीत ओबीसी आंदोलन संपताच पंकजा मुंडे कडाडल्या. loksabha निवडणुकीच्या विजयाच्या 17 दिवसानंतर सुद्धा खासदार कार्यालयाचा ताबा नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांना देत नसल्याने काँग्रेस आज चांगलीच आक्रमक झाली आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खासदारांसाठी शासकीय कार्यालय आहे. त्यामुळे लोकसभेचे खासदार बळवंत वानखडे यांना खासदार कार्यालयाचा ताबा द्यावा असे वारंवार सांगण्यात आले होते. पण विजयाच्या 17 दिवसानंतर सुद्धा खासदार कार्यालयाचा ताबा नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांना देत नसल्याने काँग्रेस आज चांगलीच आक्रमक झाली आहे. खासदार बळवंत वानखडे आणि आमदार यशोमती ठाकूर यांनी सुरुवातीला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर संताप व्यक्त केला. विधान परिषदेची जागा मिळवण्यासाठी भाजपमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळत आहे. भाजप प्रदेशकडे आतापर्यंत 35 जणांनी अर्ज केले आहेत. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी लवकरच निवडणूक होणार आहे. या विधान परिषदेची जागा मिळवण्यासाठी भाजपमध्ये इच्छुकांची गर्दी पाहायला मिळत आहे. भाजप प्रदेशकडे आतापर्यंत 35 जणांनी अर्ज केले आहेत. भाजपचे 5 उमेदवार निवडून येतील इतकी मते भाजपकडे आहेत, पण भाजपकडे आतापर्यंत 35 इच्छुकांनी अर्ज केले आहे. साखळी फेरीत दमदार कामगिरी करून क्रिकेट विश्वाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेणाऱ्या संघाचा सुपर 8 फेरीत सलग दुसरा पराभव झाला आहे. ICC T20 World Cup 2024 स्पर्धेतील प्रवास आता शेवटाच्या दिशेने होत आहे. सुपर 8मध्ये आता सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी जोरदार चुरस पाहायला मिळते. टीम इंडियाने सुपर 8 फेरीत अफगाणिस्तानवर विजय मिळवत जोरात सुरुवात केली. त्यानंतर आता टीम इंडिया सुपर 8 मधील दुसऱ्या सामन्यात बांगलादेश विरुद्ध भिडणार आहे.
टीम इंडियाला हा सामना जिंकून सेमीफायनलचा तिकीट जवळपास निश्चित करण्याची संधी आहे, तर दुसऱ्या बाजूला बांगलादेशसाठी हा करो या मरो असा सामना आहे. बांगलादेशला सुपर 8मधील पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून पराभूत व्हावं लागलं, त्यामुळे आता बांगलादेशसाठी हा महत्त्वाचा सामना आहे. प्रसिद्ध अभिनेते अनुपम खेर यांच्या कार्यालयात चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्याने खळबळ माजली होती. आता या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. अनुपम खेर यांच्या कार्यालयात डल्ला मारणाऱ्या दोन्ही चोरट्यांना अखेर अटक करण्यात आली आहे. प्रसिद्ध अभिनेते अनुपम खेर यांच्या कार्यालयात चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्याने खळबळ माजली होती. अंधेरीतील वीरा देसाई रोड परिसरात अनुपम खेर यांच्या कार्यालयातून चित्रपटांच्या निगेटिव्ह आणि लाखो रुपये चोरले होते. मात्र आता या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. अनुपम खेर यांच्या कार्यालयात डल्ला मारणाऱ्या दोन्ही चोरट्यांना अखेर अटक करण्यात आली आहे. रफिक शेख आणि मोहम्मद खान अशी आरोपींची नावं असून त्या दोघांनाही बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. DN नगर पोलिसांनी ही कारवाई करत चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या.